SANGLI कुंडलचे महाराष्ट्र मैदान सिकंदर शेखने मारले. SANGLIच्या PALUS तालुक्यातील कुंडल येथे महाराष्ट्र कुस्ती मैदानास हजारो कुस्ती शौकीनांनी उपस्थिती लावली होती. यावेळी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि हुसेन रमजानी यांच्या प्रथम क्रमांकाच्या लढतीत सिकंदरने चौथ्या मिनिटाला हुसेन रमजानीला आसमान दाखवले आणि कुंडलचे महाराष्ट्र मैदान सिकंदर शेखने मारले. कुंडल येथे ऐतिहासिक असे कुस्ती मैदान दरवर्षी भरवले जाते. यावर्षीही कुस्ती मैदान भरवण्यात आले होते. प्रारंभी कुस्ती मैदानाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कुंडलच्या महाराष्ट्र कुस्ती मैदानावर प्रथम क्रमांकाच्या लढतीचा विजेता सिकंदर शेख याला क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड आणि मान्यवरांच्या हस्ते मानाची गदा प्रदान करण्यात आली. तसेच यंदा या मैदानात निकाली महिला कुस्त्याही झाल्या. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी रितिका हुडा रोहतक हरियाणा विरुद्ध सिनियर नॅशनल सुवर्णपदक विजेती वेदांतिका पवार श्रीगोंदा यांच्या कुस्तीमध्ये रितिका हुडा हिने वेदांतिका पवारवर 8व्या मिनिटाला विजय मिळवला. Bureau report, SBN Marathi, Sangli.